या शिक्षकांवरती, मुख्याध्यापकांवरती तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अशी आमची संघटनेची मागणी आहे. जय हिंद, जय भारत.
10 वर्षापासून जिल्हा परिषद शाळेत झेंडा फडकवलाच नाही. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मंदाणे गावात इंदिरानगरमधील आदिवासी वस्तीत असलेली शाळा क्रमांक 3 मध्ये 10 ते 15 वर्षापासून शासनाच्या आदेशाचे पायमल्ली करत स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन झेंडावंदन साजरा करण्यात आले नाही. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन व 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन राष्ट्रीय सण असून देशभरात शासकीय व निमशासकीय खाजगी शैक्षणिक संस्थेत, शाळा, महाविद्यालयात झेंडावंदन करून सण उत्साहात साजरा केले जातात. परंतु जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 3 मंदाणे, तालुका शहादा येथील शाळेत 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनी झेंडावंदन केले.